शूर्पणखेला जे बोलायचं ते विसरले आणि काय म्हणते, कोण तू कुठला राजकुमार, देह वाहिला तुला श्यामला, कर माझा स्वीकार, कोण तू कुठला राजकुमार. रामप्रभू म्हणतायत, बाई मी अयोध्या नरेश राजा दशरथाचा ज्येष्ठ पुत्र राम आहे. मला न ठावा राजा दशरथ, मला माहिती नाही तो राजा. मनात भरला त्याचा परिसुत, प्राणनाथ हो माझा रामा, कर सुखे संसार, कोण तो कुठला राजकुमार. महिला मंडळ, मला खरं सांगावं, गळ्याची शपथ घेऊन सांगा तुम्ही की तुमच्या समोर जर तुमच्या पतीला असं एखादी स्त्री बोलत असेल, आपण दोघं लग्न करू, सुखानं संसार करू असं म्हणत असेल तर तुम्ही गप्प बसाल का हो? बसाल का गप्प? नाहीच बसू शकत. जानकी माता शेजारीच बसलेल्या होत्या, अशा ताडकन उठून उभ्या राहिल्या आणि म्हणतात, कोण ग सटवे, कुठून आलीस तू? आईचं बोलणं ते असं. आणि मग तिचं लक्ष जानकीकडे गेलं, विचारते, राघवा कोण ही? रामप्रभू म्हणतात, भगवत कृपेने ह्या आमच्या अर्धांगिनी. तिनं नागडोळे मोडले आणि नागडोळे मोडून सांगते, तुला अन शोभे अर्धांगी, तुम्हाला शोभत नाहीये, मग काय करू? दूर लोटती कुरूप कुशांगी, द्या म्हणे टाकून तिला. रामप्रभू म्हणतात, बाई या जन्मामध्ये मी एक पत्नी एक वचनी एक बाणी राम आहे. जानकीचा त्यागही करू शकत नाही, दुसऱ्या कुणाचा स्वीकारही करू शकत नाही. मी फार सविस्तर सांगते तुम्हाला. खऱ्या अर्थानं रामायणाचार्य महाराज पण समोर बसलेले आहेत आणि म्हणून थोडासा आनंद येतो. मी रामन कथा करते, फार गोड रामायण आहे हो. माणसाला जगावं कसं ना शिकवतं कोण असेल तर ते फक्त रामायण शिकवतं, कसं जगावं माणसानं. फार सुंदर आहे रामकथा. शूर्पणखेनं सांगितलं, तुम्हाला जर जमत नसेल तर मला सांगा, एक पत्नी एक वचने तुम्ही आहात ना, तर तुम्हाला जमत नसेल मला सांगा, मी एकच घास करते तिचा. गेली खरं बोलून. एकच घास करणारे जात कुणाची हो?
राक्षसाची.
रामप्रभू म्हणतात, बाई एकही करू नका, अर्धाही करू नका, तुम्हाला लग्न करायचंय, खाली वृक्षाखाली माझा बंधू बसलेला आहे, तुम्ही त्याच्यासोबत लग्न करा. म्हणे त्याचीच भेट घेऊन आले. गिराईक काही ऐकण्यासारखं ऐकत नाही म्हणे गिराईक.
नाही,
मी सांगितलं तर नक्कीच असं ऐकेल ते, तोंडी चालणार नाही, काहीतरी लेखी पुरावा पाहिजे. मग पत्र लिहायचं ठरलं. शूर्पणखा म्हणते, डोंट वरी, काळजी करू नका, माझ्या पाठीवरती पत्र लिहा. शूर्पणखेच्या पाठीवरती पत्र लिहिलं, चिरंजीव लक्ष्मण, तुझ्याकडे ही नववधू पाठवीत आहे, हिच्या नाशिकाने कर्णाची शांती करणे तुझा राम. पूर्णविराम.
पत्र झालं, पत्रच काय पोस्ट ऑफिसच निघालं डुगू डुगू करत लक्ष्मणजीकडे. लक्ष्मणजीला म्हणते, लक्ष्मणजी तुमच्या बंधूचं पत्र घेऊन आले. कुठे पत्र? पोस्ट ऑफिस असं गर्रकन फिरलं, वाचा म्हणे पत्र. पाठीवर तर पत्र वाचलं, चिरंजीव लक्ष्मण तुझ्याकडे नऊ वधू पाठवीत आहे, हिच्या नाशिकाने कर्णाची शांती करणे तुझा राम. पत्रामध्ये काय करायचंय लक्षात आलं, तिला काय करायच्यात कमरेची कट्यार काढली आणि शूर्पणखेचं नाक कान उडवलंय. ठोठो बोंबलं शूर्पणखा रावणाच्या दारामध्ये गेली. यातून मला फक्त एवढंच सांगायचंय, लक्ष्मणजीनं या ठिकाणी वाचार्थ घेतला की लक्षार्थ घेतला?
लक्षार्थ.
झोपले काका? काय घेतलं लक्ष्मणजीनं, वाचार्थ की लक्षार्थ? आताचा लक्ष्मण असता तर विचार केला असता, कुठे ते नाशिक कुठे ते कर्ण, दादाला काय काम नव्हतं काय लिहून दिलं. पण फार चतुर लक्ष्मणजी वाचार्थ न घेता लक्षार्थ घेतला, शब्दाचा अर्थ स्पष्ट झाला. सांगायचं तात्पर्य संत असे असतात, जिथे वाचार्थ लागत नाही तिथे लक्षार्थ लावतात, शब्दाचा अर्थ स्पष्ट करतायत. म्हणून तुकोबाराय म्हणतायत, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे. तुम्ही जिथं कुठं जाल तिथं तुमचं कपाळ तुमच्या बरोबर येणार आहे. आता कपाळाचा नेमका अर्थ काय? कपाळ याचा नेमका अर्थ आपलं कर्म जसं आहे तसं आपल्याला भोगावं लागणार. काही केल्या कर्म आपल्याला चुकत नाही, कितीही प्रयत्न करा, कर्मानं कधीच कोणाला सोडलं नाही. देवाचा बाप होता दशरथ राजा, पण त्यालाही कर्मानं सोडलं नाही.
होय कर्मी दशरथ वियोगी मेला,
कर्मे दशरथ वियोगे मेला.
कर्मे श्रीराम
विठ्ठल विठ्ठल
स्वर्गेचा स्वर्ग
विठ्ठल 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 विठ्ठल. कर्मपीडितांची यादी माऊली ज्ञानोबारायांनी एका अभंगामध्ये सांगितली. कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीता देवी. कर्मांते दुर्योधनारणी नासले, कर्मे पांडव महापंथे गेले, कर्मे सिंधू जळ सोशिले, नौस झाला सर्प देखा. कर्मांते शंभू मानी आपण,
किती पळसी
किती पळसी कर्मा भेना, बाप रखुमा देवी वरू विठ्ठला शरण, केली कर्मे निवारे नारायण.
कर्मपीडितांची पूर्ण यादी ज्ञानोबारायांनी सांगितली. या कर्मानं कधीच कोणाला सोडलं नाही, देवाच्या बापालाही सोडलं नाही. जसं कर्म आहे तसं भोगावं लागलं. म्हणून आम आपण कुठेही गेलो तिथे आपलं कर्म आपल्याबरोबर येणारे, काही केल्या चुकत. तुकोबाराय म्हणतात जेथे जावे तेथे कपाळ सरीसे लाभतो विशेष संत संगे. ठीक आहे, तुम्ही संताची संगती करा, कर्मामध्ये बदल होईल. मग संताच्या संगतीसाठी आम्हाला आणखी काय लागतं? अभंगाचं दुसरं चरण.
पूर्व पुण्य जरी होते सना कुळ, पूर्व पुण्य हो.